चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदर किल्ल्यावर सणई चौघडे वाजत होते. स्वराज्याला वारस मिळाला होता. युवराज शंभूराजांचा जन्म झाला होता. पण हा आनंद हा आनंद फार काळ टिकला नाही. जरा विचार करा, स्वराज्याचा भावी राजा पाळण्यात भुकेने व्याकुळ होऊन रडतोय आणि दुसरीकडे जन्मदाती आई महाराणी सईबाई मृत्यूशी झुंज देत आहेत. बाळाला पाजायला आईकडे दूध नाहीये आणि वर वैद्य सांगतायत आता काहीही होऊ शकतं. काय झालं असेल तेव्हा? कोण धावून आलं असेल स्वराज्याच्या मदतीला? आजची गोष्ट एका अशा माऊलीची आहे जिने स्वतःच्या पोटच्या गोळ्याला बाजूला सारून शंभूराजांना आपलं दूध पाजलं. नमस्कार मित्रांनो, इतिहासाच्या पानांत हरवलेली ही गोष्ट आहे कापूरहोळ गावाची. तर झालं असं, सईबाईंची तब्येत ढासळत होती. बाळराजे उपाशी होते. Rajmata jijau अस्वस्थ होत्या. गडावरच्या दासींकडून बाळाचं संगोपन होणं शक्य नव्हतं. तेव्हा जिजाऊंची नजर गेली पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ गावाकडे. तिथे पाटीलकी असलेल्या तुकोजी गाडे यांची पत्नी नुकतीच बाळंतीण झाली होती. तिचं नाव धाराऊ. जिजाऊंचा निरोप मिळताच कसलाही विचार न करता ही माऊली गडावर हजर झाली. समोर साक्षात आऊसाहेब उभ्या होत्या. जिजाऊंनी विचारलं, धाराऊ, सांभाळशील आमच्या शंभू बाळाला? तेव्हा धाराऊ जी म्हणाल्या ना, ते ऐकून अंगावर काटा येतो. त्या म्हणाल्या, आऊसाहेब, हे बाळ फक्त तुमचं नाही, हे रयतेचं भविष्य आहे. माझ्या रक्ताचं पाणी झालं तरी चालेल, पण या बाळाला मी आईची कमी पडू देणार नाही. आणि खरंच धाराऊंनी शंभूराजांना नुसतं दूध पाजलं नाही, तर त्यांच्यावर संस्कारही केले. असं म्हणतात की बाळावर दुधाचा परिणाम होतो. धाराऊ या शूर घराण्यातल्या होत्या, त्यामुळेच शंभूराजांच्या रक्तात जी आग होती, जे शौर्य होतं, त्याचं एक कारण धाराऊंचं दूध हे सुद्धा होतं. धाराऊंना स्वतःला दोन मुलं होती, अंतोजी आणि रायाजी. पण इतिहास साक्षी आहे, या माऊलीने स्वतःच्या लेकरांपेक्षा जास्त जीव शंभूराजांवर लावला. पुढे हीच दोन मुलं शंभूराजांचे सख्खे मित्र बनले. आता तुम्ही म्हणाल, महाराजांनी काय केलं? छत्रपती शिवाजी महाराज हे जाणते राजे होते. कुणाचे उपकार विसरणं त्यांच्या रक्तात नव्हतं. महाराजांनी धाराऊंच्या या सेवेचा कधीही पगार केला नाही, तर सन्मान केला. त्या काळात शिवरायांनी धाराऊंना दरवर्षी सोळा hone म्हणजे सोन्याची नाणी वर्षासन म्हणून चालू केली. एक प्रकारची पेन्शनच ती. एका राजाने एका मातेचा केलेला हा केवढा मोठा सन्मान आहे. आजही तुम्ही जर कधी पुणे सातारा हायवेवरून गेलात तर कापूरहोळ गावात या माऊलीचा वाडा आणि समाधी नक्की बघा. शेवटी एवढंच सांगतो, Sambhaji Maharaj घडले कारण जिजाऊंचे संस्कार होते, पण Sambhaji Maharaj जगले कारण धाराऊंचं दूध होतं. स्वराज्याच्या या दुसऱ्या आईसाठी कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शंभूराजे नक्की लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.